नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad नगर परिषदेचा अजब कारभार! मुख्य प्रवेशद्वारासमोरचे खड्डे बुजवता येईना आणि प्रवेशद्वारावर सिमेंट ब्लॉक बसवण्यासाठी पैशांची उधळपट्टी. सासवड नगर परिषदेचा अजब कारभार याबाबत सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. यामागे कारणही तसंच घडलं आहे. तुम्ही आता समोर स्क्रीनवर दोन व्हिडिओ बघत आहात. त्यापैकी एका व्हिडिओमध्ये सासवड नगर परिषदेच्या मुख्य द्वारावर म्हणजेच सासवडच्या शिवतीर्थ चौकात मोठमोठाली खड्डे पडलेले असून यामध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सासवड नगर परिषदेचं दुसरं प्रवेशद्वार, या प्रवेशद्वाराच्या समोर सिमेंट ब्लॉक बसवण्यासाठी हे ब्लॉक या ठिकाणी आणून ठेवण्यात आले असून या ठिकाणी थोडी खोदाई देखील केलेली आहे. या कामासाठी सासवड नगर परिषदेकडे निधी आहे, परंतु सासवड शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांचं साम्राज्य नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आणि नगर अभियंता जावेद मुल्ला यांना दिसत नाहीये. सासवड शहरातील खड्ड्यांबाबत प्रश्न विचारले असता मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण आणि नगर अभियंता जावेद मुल्ला हे नेहमीच एकच कारण पुढे करत असतात की सासवड शहरातील रस्त्यांचे खड्डे बुजवणे अथवा रस्त्यांची दुरुस्ती करणे यासाठी सासवड नगर परिषदेकडे निधीची कमी आहे किंवा निधीचा अभाव आहे. मग सर्वात मोठा प्रश्न हा आहे की जर सासवड नगर परिषदेच्या अगदी समोर म्हणजे सासवड नगर परिषदेचे दोन प्रवेशद्वार आहे, त्यापैकी एका प्रवेशद्वारासमोरचे खड्डे बुजवण्यासाठी तुमच्याकडं निधी नाही आणि दुसरीकडे मात्र ज्या पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गालगत सासवड नगर परिषदेची इमारत आहे त्या ठिकाणी अगोदरच संपूर्ण डांबरीकरण केलेला राष्ट्रीय महामार्ग असून देखील त्या महामार्गावरतीच सिमेंटचे ब्लॉक बसवण्याचा अट्टहास केला जात आहे. आता हे जे सिमेंटचे ब्लॉक बसवले जाणार आहे हा सर्व पैसा हा सासवडकर नागरिकांनी कराच्या स्वरूपात सासवड नगर परिषदेला दिलेला आहे. म्हणजे सासवडकरांच्या कष्टाचा कराचा पैशाची उधळपट्टी चालू आहे का, असा देखील संतप्त सवाल आता सासवडकरांकडून विचारला जात आहे. याबाबत सासवड नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण व नगर अभियंता जावेद मुल्ला यांच्याशी बातचीत केली असता, भ्रमणध्वनीद्वारे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी जे कारण सांगितलं ते देखील अत्यंत हास्यास्पद आहे. सासवड नगर परिषदेसमोर फळ विक्रेते, भाजी विक्रेते हे हातगाड्या लावतात व रिक्षा चालक आणि खाजगी वाहन चालक हे वाहने पार्क करतात. त्यामुळे त्यांनी वाहनं लावू नये व फळ विक्रेत्यांनी त्या ठिकाणी स्टॉल लावू नये म्हणून आम्ही सिमेंट ब्लॉक बसवतो आहोत असं नगर अभियंता जावेद मुल्ला हे सांगतायत. मुळात तुम्ही रस्त्यावरती लावणाऱ्या स्टॉलसाठी ते लावू नये म्हणून सिमेंट ब्लॉक बसवत आहात की त्यांची सोय करून देतात, असा देखील प्रश्न आता नागरिकांकडून विचारला जात आहे. कारण रस्त्यावरती स्टॉल लावणारे, रस्त्यावरती वाहनं लावणारे आता त्यांच्यासाठी सिमेंट ब्लॉक बसवून काय त्यांची सोय करून देत आहे की काय, असा देखील संतप्त सवाल आता सासवडकर नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. मुळात अगोदर मुख्य प्रवेशद्वारासमोरचे खड्डे बुजवा हो, नंतर रंगरंगोटी आणि सासवड नगर परिषदेच्या इमारतीचा नट्टाफट्टा करा, असा संतप्त सवाल कर देणाऱ्या प्रत्येक सासवडकर नागरिकांकडून संतप्तपणे विचारला जात आहे. सासवड नगर परिषदेकडून ही सासवडकरांच्या कराची उधळपट्टी चालू आहे का, असा देखील आता प्रश्न निर्माण होतो आहे. धन्यवाद.